शब्द झुंज हा भाषिक खेळ इयत्ता पहिली व दुसरीच्या मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. या खेळातून मुलांचा शब्दांचा सराव तसेच स्वरचिन्हांचा सराव होतो. हा खेळ आपण दोन मुलांच्या मध्ये घेऊया. आता या खेळासाठी हा शब्दझुंजाचा आराखडा खाली दिसत आहे तुम्हाला. इथे लाल रंगाचे आणि निळ्या रंगाचे कॉईन्स आहेत, दोन ठोकळे आहेत. आता या दोन ठोकळ्यावर बघा, एका ठोकळ्यावर क म ल आ ही अक्षरे आहेत, तर दुसऱ्या ठोकळ्यावर अ आणि आ हे स्वरचिन्ह लिहिलेले दिसत आहे. या ठोकळ्यांच्या मदतीने हा मुलांनी हा खेळ खेळायचा. एका मुलाला आपण लाल रंगाचे कॉईन्स देऊया, दुसऱ्या मुलाला आपण निळ्या रंगाचे कॉईन्स देऊया. आता एक मुलगा ठोकळा टाकेल. ठोकळा टाकल्यानंतर एका ठोकळ्यावर म आणि दुसऱ्या ठोकळ्यावर अ आलेला आहे, म्हणजे मुलाने म ने सुरू होणारे शब्द यामध्ये शोधायचे आहे. तो शब्द वाचायचा आहे आणि त्याच्यावर आपला कॉईन ठेवायचा आहे, जसे की इथं मलम. त्यानंतर दुसरा मुलगा खेळ खेळेल, जसं की ते क आणि अ आले, म्हणजे क न सुरू होणारा शब्द त्या मुलानं शोधायचा आहे आणि त्याच्यावर आपला कॉईन्स ठेवायचा आहे. जसे की इथं कलाम, म्हणजे तो शब्दही तो मुलगा वाचेल. म आणि आ म्हणजे माने सुरू होणारा शब्द. मग मुलगा इथं हा माका शब्दावर आपलं कॉईन्स ठेवेल, शब्द वाचेल आणि शब्दावर कॉईन्स ठेवेल. त्याचप्रमाणे दुसरा मुलगा परत खेळेल. समजा त्यानं ल आणि आ म्हणजे लानं सुरू होणारा शब्द त्याला शोधायचा आहे. लाने सुरू होणारा शब्द तो शोधेल आणि त्याच्यावर आपला कॉईन्स ठेवेल, जसे की लाल. अशा प्रकारे मुलांचा जर हा खेळ घेतला तर मुलांचा शब्दांचा सराव, त्याबरोबर स्वरचिन्हांचाही सराव होईल. ज्या मुलाचे सगळ्यात आधी कॉईन्स संपतील तो या खेळाचा विजेता असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.